नमस्कार, मी मंजिरी कपडेकर, Manjiris Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत ढबू मिरचीची भाजी. जे मी तुम्हाला जसं म्हटलं की माझे जे केलेले पदार्थ सगळ्यांना खूप आवडतात, तेच मी तुमच्यासोबत ह्या यूट्यूबच्या व्हिडिओमधून शेअर करणार आहे. तर ही जी मी ढबू मिरचीची भाजी करते ती सगळ्यांना खूप आवडते आणि महत्त्वाचं म्हणजे ही भाजी करायची पद्धत पण माझ्या आजीची आहे, माझ्या माहेरकडची आहे आणि तिथं आमच्याकडं खूप वेळा ही भाजी केली जायची, म्हणजे आठवड्यातून 2-3 वेळा तरी ढबू मिरचीची ही भाजी असायची, कारण आम्हाला सगळ्यांना ती खूप आवडायची. ती एवढी मस्त अशी मी ही भाजी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. हां, आता आपण इथं बघा ह्या ढबू मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या आपण जसं भरलं वांगं करायला आपण चिरतो ना त्या पद्धतीने आपण हे चिरून घ्यायचं आहे. एक असा कट द्यायचा आणि एक असा कट द्यायचा. हे बघा, हे अशी करून घ्यायची. एक हा असा कट द्यायचा, एक असा कट द्यायचा. सावकाश चिरायचा अगदी, कारण ढबू मिरची ताजी ताजी अशी ती कुरकुरीत अशी कडक असते, तुटू शकते. हे बघा, असं व्यवस्थित कट करून घ्यायच्या. अशा सगळ्या मिरच्या मी ह्या कट करून घेतलेल्या आहेत. हां, आता आपण ह्याचं वाटण तयार करायला घेऊया. आता ह्याच्या वाटणासाठी काय काय करायचं आहे बघा. इथं हे एक वाटीभर मी सुकं खोबरं घेते. इथं ओलं खोबरं नाही वापरायचं, एक वाटीला असू दे, एक वाटी सुकं खोबरं. त्यानंतर एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर. त्यानंतर मी नेहमीच असं वाटणामध्ये काय करते, थोडा कढीपत्ता घालते, 10-12 पानं. त्यामुळे काय होते, कढीपत्ता खाल्ला जातो सगळ्यांचा. हे खूप पूर्वीपासून मी करते. आता हे आपण कढीपत्ता ह्याच्यात घातलाय. हे सगळं आपण आता मिक्सरला वाटून घेऊया. हे बघा, आपण आता हे छान वाटून घेतले. पाणी वगैरे घालायची गरज नाही आहे, असंच फक्त कोरडं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला ह्या ढबू मिरचीसाठी जे आपण भरून करायचे त्यासाठी मला बेसन लागणार आहे आणि बेसन आपण ते थोडंसं भाजून घ्यायचं आहे. हां, तर मी काय करते, आधी पहिला गॅसवर कढई तापायला ठेवते. कढईमध्ये घालूया आपण एक छोटे 2 चमचे तेल. आता आपण इथं घेऊया बेसन. आता ह्याच्यात आपण बेसन घालूया आणि ते भाजून घेऊया. एवढं बेसन आपल्या एवढ्या मिरचीसाठी बास होईल. साधारण हे अर्धा कप आहे, मेजरमेंटचा जो कप आहे त्याच्याने अर्धा कप आपण इथं बेसन घेतलेलं आहे. आपण बेसन लाडू करताना जसा बेसनाला छान खमंग वास येतो ना, तसा खमंग वास यायला लागतो की मग आपण हे बेसन भाजून झालं असं समजायचं.
आता बेसन चांगलं भाजून झालेलं आहे, खमंग वास पण यायला लागलेला आहे. आता आपण हे एका ताटात असं काढून घेऊया, एका डिशमध्ये. आता आपण ह्याच्यात घालूया शेंगदाण्याचा कूट, एक अर्धी वाटी, जी छोटी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट. त्यानंतर मीठ घालूया जसं बघून. अगदी किंचितशी साखर घालायची आहे आपल्याला, अगदी पाव टीस्पून आपण ह्याच्यात साखर घालायची आहे. त्यानंतर जे आपण हे वाटण इथं तयार केलेलं आहे ते घालायचे. त्याच्या आधी आपण ह्याच्यात घालूया गरम मसाला पावडर 1 टीस्पून. कुठलीही गरम मसाला पावडर घ्या किंवा मग किचन किंग मसाला घेतला तरी पण चालेल. त्यानंतर हळद एक पाव टीस्पून. हे वाटण आपण जे केलेलं आहे, सुकं खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता, हे वाटण पण सगळं आपण ह्याच्यामध्ये घालूया. आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं, सगळं अगदी नीट मिक्स झालं पाहिजे. बेसन, शेंगदाण्याचा कूट, हे आपण केलेलं खोबऱ्याचं, सुक्या खोबऱ्याचं वाटण, गरम मसाला, हळद, साखर, मीठ सगळं छान एकजीव झालं की आपण याच्यामध्ये आता ते भरायचं आहे. आता ह्यामध्ये असं व्यवस्थित हे आतमध्ये भरून घेऊया. जेवढा आतमध्ये जाईल तेवढं घालायचं, फार घालायची पण काही गरज नाही आहे. खूप मस्त होते ही ढबू मिरची. कोरडं असतं त्यामुळे जरा नंतर आतमध्ये घातले की एखादा बोट असा दाबून घ्यायचं त्याच्यामध्ये, एखाद्या बोटाने. आता ह्या मिरच्या आपल्या सगळ्या छान भरून झालेल्या आहेत बघा. आता आपण हे फोडणी टाकायचे, त्यासाठी आपण काय करूया, एक भांडं घेऊया. आता असं जाड बुडाचं भांडंच ह्याला घ्यायचं आहे, कारण आपण हे फक्त वाफेवर शिजवणार आहोत, त्यामुळे त्याला जाड बुडाचं व्यवस्थित असं भांडं पाहिजे. आता याच्यामध्ये घालूया आपण तेल. साधारण 4 टेबलस्पून आपण तेल घालूया. थोडंसं तेल ह्याला जास्त लागतं, कारण आपण ह्याच्यामध्ये पाणीवर घालणार आहे, वाफेवर शिजवणार असल्यामुळे काय होतं की थोडं तेल त्याला जास्त पाहिजे. आधी खूप पण जास्त नाही घालायचं. 4 टेबलस्पून तेल एवढ्या 10-12 मिरच्यांसाठी आपल्याला बास होतं. तेल तापले, त्यात आता आपण जिरे घालूया. जिरे चांगले तडतडले की मोहरी घालूया. जिरे मोहरी झाली व्यवस्थित की आपण त्यात घालायचं आहे कढीपत्ता आणि साधारण एक मोठा कांदा बारीक चिरलेला.
हे व्यवस्थित परतून घ्यायचं. आपल्याला कांदा खूप लालसर नाही करायचा, कारण तो मिरचीसोबत परत वाफेवर शिजवणार असल्यामुळे लाल होणारच आहे. एक पाव टीस्पून आपण हिंग घातलेला आहे. आता घालूया अगदी पाव टीस्पून हळद, कांद्याला रंग येण्यापुरती. आता हा असा एवढा कांदाच असताना आपण काय करायचं, ह्याच्यामध्ये ह्या ज्या ढबू मिरच्या आहेत त्या अशा ठेवून द्यायच्या. अशा सगळ्या व्यवस्थित एकसारख्या ठेवून घ्यायच्या. आता लगेचच ह्याला आपण हलवायचं नाहीये. आता पहिल्यांदा आपण झाकूया याच्यावरती. असं साधारण थाळ्यासारखं काहीतरी घ्यायचं, म्हणजे ज्याच्यावर आपल्याला पाणी ठेवता येईल. आता याच्यावर आपण पाणी घालायचं, म्हणजे काय होतं की खाली ढबू मिरची आहे ती जास्त करपत नाही आणि व्यवस्थित त्याला वाफ धरते, कारण आपण आतमध्ये पाणी घालणार नाही, त्यामुळे ह्या पद्धतीने आपण हे शिजवून घ्यायचं. आता बघूया आपण, अगदी मंद गॅस ठेवला तर मी कशी मस्त वाफ आली बघायला. आता थोडंसं परतून घेऊया आणि परत झाकून घेऊया. अगदी मंद गॅस होता, थोडासा मी अगदी एक किंचितसा वाढवते. आता परत चांगली वाफ येऊ दे 5 मिनिटं. आता बघा परत एकदा छान झालं हे. आता कांदा पण खरपूस झालाय त्याच्यासोबतचा आणि मिरचीचा रंग पण आता बदललाय बघा. वा मस्त, आणि इतका मस्त वास यायला लागलेला आहे इथं. आता हे जे राहिलेलं आहे की नाही ह्याचं जे आपण सारण केलं होतं तर ह्याच्यात घालून टाकूया. आता हे पण लगेच न हलवता परत एक झाकून 5 मिनिटं बारीक गॅसवरती वाफ घेऊया की म्हणजे हे सगळं छान तयार होईल. छान झालेलं आहे हे. परत मिक्स करून घेऊया व्यवस्थित. असं थोडंसं ढबू मिरची भाजल्यासारखी झाली ना की खूप छान. आणि बघा कशी मऊ झाली, तुम्हाला दिसेल शिजले कशी मस्त वाफेर बघा. आता हे पूर्ण आपलं हे तयार झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. मस्त बघितलं किती छान झालं हे.
आता हे मी मिक्स केलं, हे परत झाकूया आणि अगदी 2च मिनिटं आता किंवा 1.5 ते 2 मिनिटं फक्त त्याला वाफ देऊया, म्हणजे जे आपण सारण घातलं होतं तेही चांगलं व्यवस्थित होऊन जाईल. 2 मिनिटं चांगली वाफ आलेली आहे. आता आपण ही मिरची काढून घेऊया. मी मुद्दाम मायक्रोवेव्हच्या भांड्यातच काढते, म्हणजे खायला घेताना फक्त एक 30 सेकंड किंवा अर्धा मिनिट आपण मायक्रोवेव्हला ठेवलं की परत थोडं छान गरम होतंय. पण ही भाजी आहे ना, ही गार पण झाली तरी खूप छान लागते. ही भरलेली ढबू मिरची छानपैकी तयार झालेली आहे. ही मला गरम गरम ज्वारीच्या भाकरीसोबत खायला खूप आवडते. तुम्हाला ती कशासोबत खायला आवडते मला नक्की सांगा. तुम्ही ती चपाती, भाकरी किंवा फुलके ह्यासोबत खाऊ शकता. तुम्ही ही ढबू मिरची करून बघा, तुम्हाला आवडली का, ती तुम्ही कशासोबत खाल्ली हे सगळं मला तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आपला हा Manjiris Recipeचा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.